सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि ह्या चॅनलद्वारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे लोक मेल्यात ते सर्व लोक देव जिवंत करणार आहे. आणि जिवंत का करणार आहे हे आपण पवित्र शास्त्र बघूया. आणि पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी आमचं काही न बोलता पवित्र शास्त्र बायबल याच्यामधून तुम्हाला मी सांगतो. बघा, आपण वाचूया योहानाचा 5वा अध्याय आणि 25 ते 29 आपण अध्याय वचनाच्या. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मेले लोक देवाच्या पुत्राचे वाणी ऐकतील व जे ऐकतील ते जिवंत होतील अशी वेळ येत आहे, किंबहुना आता आलीच आहे. कारण पित्याच्या ठाई जसे स्वतःचे जीवन आहे तसे पुत्राच्या ठाई ही स्वतःचे जीवन असावे असे त्याने त्याला दिले आणि तो मनुष्याचा पुत्र आहे. ह्या कारणास्तव न्यायनिवाडा करण्याचा अधिकारही त्याला दिला आहे. ह्याविषयी आश्चर्य करू नका, कारण कबरातील सर्व माणसे त्याची वाणी ऐकतील आणि ज्यांनी सत्कर्मे केली ते जीवनाच्या पूर्णतेसाठी आणि ज्यांनी दुष्कर्मे केली ते न्यायाच्या पूर्णतेसाठी बाहेर येतील अशी वेळ येत आहे. ह्या वचनावरून आम्हाला स्पष्ट दिसते की जी जी लोक सर्व मेल्यात, आमचा आजा आजोबा पूर्वज खापर पणजी सगळे जिवंत होणार आणि देव त्यांना जिवंत करणार. का करणार? तर प्रत्येकाचा न्याय हे होणार आहे. तुम्हाला सांगतो, येणारा काळ फार भयानक आहे आणि त्या काळात कोण घेऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आणि येणारा काळ कसा आहे त्या सर्वांची माहिती पवित्र शास्त्र बायबलमध्ये आहे. आणि आमच्या आत्म्याचा नाश करणारा एक दुष्ट आहे, तो सैतान आहे. आणि बघा, आम्ही एखादी ठिकाणी काम करतो, ते फुकट करतो का? त्याचा आम्ही पगार घेतो. तसंच आम्ही ह्या जगामध्ये काय जे बरं वाईट करतोय त्या सर्वांचाही पण आम्हाला पगार घ्यायचा आहे. आणि तो पगार म्हणजे काय? एक तर तुम्ही सार्वकालिक जीवनात जाणार किंवा सार्वकालिक नाशात जाणार. सार्वकालिक जीवन हे तुम्हाला स्वर्गामध्ये मिळणार आहे आणि सार्वकालिक नाश हा तुमच्या नरकामध्ये होणार आहे. आणि बघा, आणि एक तुम्हाला सांगतो की पुनर्जन्म ही कन्सेप्ट चुकीची आहे. एकदा माणसानं मरायचं, त्यानं स्वर्गात जायचं, एकतर नरकात जायचं. आणि असं नाही की बाबा मी कुठं तर मध्ये बसतो, स्वर्गात पण नको आणि नरकात पण नको, असं काही नाही आहे. आणि तुमच्या आत्म्याचा नाश होणे अशीच देवाची इच्छा आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, येणार काळ भयानक भयानक आहे. येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा. आताचं जग आहे हे अग्नीने जळणार आहे आणि त्या काळात कोण घेऊ नये अशी देवाची इच्छा आहे. आणि तुमच्या आत्म्याचा देखील नाश होणे अशी देवाची इच्छा आहे. आणि हे वचन तुम्हाला देव आशीर्वाद आणि एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची असो.